भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी या गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षकांच्या बदल्यांमुळे एक मोठा वाद निर्माण झाला आहे. शाळेत फक्त तीन शिक्षक असताना त्यापैकी दोघांची बदली झाली आणि एक शिक्षक लवकरच निवृत्त होणार आहे. यामुळे संतप्त पालकांनी आणि गावकऱ्यांनी नवीन शिक्षक मिळेपर्यंत बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त न करण्याची मागणी केली आहे, अन्यथा शाळेला कुलूप लावण्याचा इशाराही दिला आहे.
भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक ची ही परिस्थिती आहे. या शाळेत पहिली ते चौथी पर्यंतचे वर्ग असून विद्यार्थ्यांची पटसंख्या एकशे दोन आहे. पण या एकशे दोन विद्यार्थ्यांसाठी फक्त तीन शिक्षक होते. अलीकडेच या तीन पैकी दोन शिक्षकांची बदली झाली आहे. यावर गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांची भीती आहे की जर शाळेत पुरेसे शिक्षक नसतील तर मुलांचं शिक्षण थांबू शकतं. विशेष म्हणजे आता शाळेत फक्त एकच शिक्षक उरले आहेत आणि त्यांचीही लवकरच निवृत्ती होणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याची चिंता वाढली आहे. पालकांनी आणि गावकऱ्यांनी एकत्र येऊन शिक्षण विभागाकडे एकच मागणी केली आहे की जोपर्यंत शाळेत तीन नवीन शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत बदली झालेल्या शिक्षकांना कार्यमुक्त करू नये. जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर शाळेला कुलूप ठोकून आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे. आता शिक्षण विभाग यावर काय निर्णय घेतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
साहेब, परिचय?
मी विजय खोब्रागडे, प्रभारी सरपंच, दिघोरी मोठी.
काय सांगाल, आज शाळेचा विषय होता, त्या अनुषंगाने अ, तुम्ही भरपूर मागण्या केल्यात, काय सांगाल?
हो, हा विषय आमच्या आधीच लक्षात आला होता. ह्या विषयावर ग्रामसभेमध्ये सुद्धा चर्चा झालेली आहे की दोन शिक्षक आम्हाला आधी देण्यात यावे, नंतरच बदली करण्यात यावी, अन्यथा शाळेला कुलूप लावण्यात यावे. तसं पण शिक्षक गेल्यानंतर शाळेचं नुकसानच होत आहे, त्यापेक्षा आपण कुलूप लावून दुसरं इथं गोडाऊन बनवून टाकू शाळेला. शाळेमध्ये शिक्षकच नाही राहणार तर मुलं येऊन करणार तरी काय आहेत? आता वरवटे साहेबांनी शब्द दिला आहे की ते व्यवस्था करू म्हणत आहेत. समजा तसं नाही झालं, आम्हाला शिक्षक आम्हाला नाही मिळाले तर आम्ही शाळेला लोकांसोबत, ग्रामस्थांसोबत मिळून लॉक लावू.
मला असं वाटते की दिघोरीवासियांना सर्वप्रथम जे शाळेची जे रिक्त पदं होणार आहेत आणि त्या बाबतीमध्ये ह्या ज्या लोकांनी, पालकांनी जो संघर्ष सुरू केला आहे त्या गावकऱ्यांचं खरोखर मनोमन स्वागत करावं असं वाटते. पहिली गोष्ट, अजूनपर्यंत तसा जी आर या शाळेला प्राप्त झालेला नाही आणि जेव्हा जी आर शासनाकडून येईल, जिल्हा परिषदेकडून, तेव्हा आम्ही इथल्या ज्या रिक्त जागा होतील त्या तुरंत कुठून तरी प्रायोगिक तत्वावर भरण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. कुठेही या शाळेची हेळसा शाळेतील विद्यार्थ्यांची हेळसांड होऊ नये याचा काटोकाट प्रयत्न केला जाईल, एवढंच या ठिकाणी मी सांगू शकतो.
दिघोरी मोठी येथील जिल्हा परिषद शाळेची सध्याची स्थिती आपण बघितली. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे आणि पालकवर्ग आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आक्रमक झाले आहेत. यावर शिक्षण विभाग काय भूमिका घेतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.